आज अकोले तालुक्यातील आढळा विभागातील पिंपळगाव निपाणी येथील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी आपला प्रवेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात केला आहे. पक्षश्रेष्ठी अजितदादा पवार यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत तर आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत कार्यकर्त्यांनी आपला पक्ष प्रवेश केला आहे. आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्या हस्ते अकोले येथील राष्ट्रवादी कार्यालयात पक्षप्रवेश करण्यात आला. आढळा विभागाचा विकास व्हावा याच उद्देशाने सदर कार्यकर्त्यांनी आपला प्रवेश हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये केला जात आहे. तर केलेल्या कार्यकर्त्यांच्या प्रवेशाने नवी ऊर्जा मिळत तालुक्याच्या विकासाच्या दृष्टीने भविष्याच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण पावले उचलण्याचा मानस ठेवणार असल्याचे आमदार डॉक्टर लहामटे यांनी स्पष्ट केलं. प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांमध्ये अनिल नानासाहेब गोरडे, देवेंद्र अंबादास वाकचौरे, सचिन बाळासाहेब गोरडे, धोंडीभाऊ रघुनाथ पवार, बाळासाहेब मेंगाळ, निलेश दिनकर चौधरी, संतोष भाऊसाहेब भालेराव, वैभव धोंडीबा पवार, कुणाल वाकचौरे, दत्तात्रय गोरडे, साहिल अडसुळे, निखिल वाकचौरे, गौरव कदम व त्याचबरोबर गर्दनी येथील सौ लीला नारायण गोरडे व जिजाबाई दत्तू भांगरे या महिलेनी आपला प्रवेश केला आहे. यावेळी राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष शरदराव चौधरी, युवक अध्यक्ष अक्षय आभाळे, नीताताई आवारी, उर्मिलाताई राऊत, अंकुशराव वैद्य यांच्यासह बहुसंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
ही दिशा भटकवण्याचं काम करत आहे. आम्हाला पण याच प्रश्नांचे उत्तर जेव्हा कळले, ज्यावेळेस आमदार आमच्या गावात दर्शनासाठी आले. हा प्रथम प- दिसता आमच्या देवीचा तो चमत्कारच म्हणावा की आम्हाला दूधचं दूध आणि पाणीचं पाणी कळलं. त्या दिवसापासून अनिल गोरडे यांचं युथ फाउंडेशन आहे. फाउंडेशन काय असं तसं नाही, भरपूर मोठं आहे ते आणि सर्व तरुण त्या फाउंडेशनला जोडलेले आहेत. आमच्या गावात कुठले जे तरुण फाउंडेशन कुठलेही व्यसनी नाही, कुठलेही काही नाही. त्यामुळे योग्य माणसासाठी जाण्यासाठी आम्ही योग्य माणसं निवडले आणि त्यामुळे आम्ही आमदार साहेबांबरोबर जाण्यास तयार आहोत. धन्यवाद.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांच्या नेतृत्वाखाली आढळा परिसरातून पिंपळगाव निपाणी येथून असंख्य तरुणांनी प्रवेश केला आहे. राष्ट्रवादी पक्षात त्यांचा प्रवेश या अकोले तालुक्यातील पक्षाची ताकद वाढवणार नक्की राहणार आहे. त्याचबरोबर गर्दनीच्या आमच्या भगिनी त्यांनीही प्रवेश केलेला आहे. या सगळ्या तरुणांचं मी मनापासून स्वागत करतो. तुमच्यामुळं मला काम करायला आढळा परिसरात अजून मदत होणार आहे, तालुक्यात काम करायला मदत होणार आहे. तुम्ही आलात, अजितदादांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवला, माझ्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवला, तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. आणि खूप जोमानं गावासाठी भागासाठी काम करा, गावाचं नाव लौकिक वाढवा, भागाचं नाव लौकिक वाढवा, यासाठी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.